नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ भगवान जाधव आपले पुन्हा हार्दिक. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे विद्यापीठाने शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस पासून केलेला आहे. विद्याशाखांचा अभ्यासक्रम बदललेला आहे. वितरणाची अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ शहरातील आपणासमोर देताना आम्हास अत्यंत देखील आपण हे पुस्तक अभ्यासलं आहे. नवीन भारताचा इतिहास आणि आधुनिक भारताचा इतिहास इसवी सन सातशे ते बाराशे या दरम्यानच्या कालखंडावर अभ्यास आपण करणार आहोत. या अभ्यासक्रमामध्ये अभ्यास करीत असताना याचे देखील दोन व्हिडिओ सिरीज राहणार आहे. त्यामध्ये मी स्वतंत्रपणे या सगळ्या घराण्यांवर पश्चिमेला असणारे राज्य होते या सगळ्यांचा बघ होती. चालुक्य आणि चोलांचे योगदान, चालुक्यांची उपलब्ध भारताचा हा संपूर्ण नकाशा आणि या भारतावर वेगवेगळ्या शासकांनी वेगवेगळ्या भाषिक भारतीय भाषातील साहित्य, नंतर अरब कोण होते, अरब लोक आणि.